नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग आज आपण चिकनच्या चवीला तोडीस तोड देणारी अशी व्हेज चिकनची भाजी बनवणार आहोत. आता तुम्ही म्हणताल व्हेज चिकन म्हणजे नक्की काय, तर आज आपण fansachi bhaji बनवणार आहोत. करायची पद्धत एकदम सोपी आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे बघू शकता भाजी बनवण्यासाठी मी एक कोवळा फणस घेतलेला आहे. फणस कापताना त्याला भरपूर प्रमाणामध्ये चीक सुटतो आणि तो आपल्या सुरीला वगैरे चिकटतो. मग त्यासाठी काय करायचं, इथे मी सरसोचं तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण सुरीला व्यवस्थित लावून घेणार आहोत दोन्ही हाताने आणि आपले हातही त्या तेलाने ग्रीस करून घ्यायचे आहेत. आणि जो चॉपिंग बोर्ड आहे त्या चॉपिंग बोर्डलाही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे नंतरून ज्यावेळी तुम्ही कट करताल त्यावेळी जरा जरी चीक लागला तरी तो पटकन निघला जातो सरसोच्या तेलाने. तुम्ही याच्याऐवजी साधं तेल वापरलं तरीही चालेल. इथे बघू शकता जो पाठीमागचा देठाकडचा भाग असतो तो आपण पहिल्यांदा बाजूला करून घेणार आहोत. बघू शकता देठाचा भाग कापल्या कापल्या कसं चीक आपला आलेला आहे लगेच बाहेर. या पद्धतीने छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत. फणस कापताना आपण जो सुरी वापरणार आहोत तो शक्यतो धारदार वापरायची आहे किंवा तुम्ही विळीने जरी करून घेतलं तरीही चालेल. या पद्धतीने काप. इथे बघू शकता कसं आपला चीक सुटलेला आहे लगेचच कापल्या कापल्या. फणसाची वरची जी साल आहे ती कन्नक असल्यामुळे फणस कापायला थोडा वेळ लागू शकतो. फणसाचे छोटे छोटे काप करून झाल्यानंतरून इथे बघू शकता जो मधला भाग असतो आपला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. फक्त मधला भाग जो गोल असतो तो काढायचा आहे. आणि त्यानंतरून जी फणसाची कडेची साल आहे बाहेरची ती साल आपण काढून घेणार आहोत. आपल्याला फक्त मधला भाग आणि बाहेरची साल याच्या मधलाच फक्त आपल्याला भाग घ्यायचा आहे भाजी करण्यासाठी. आपण इथे कवळा फणस वापरलेला आहे त्याच्यामुळे यातल्या ब्या वगैरे अजिबात काढत बसण्याची आवश्यकता नाही आहे. फणस हा भरपूर वेळा खाल्ला असेल पण fansachi bhaji पहिल्यांदाच इथे त्रिपुरामध्ये आल्यानंतर खाल्ली. चवही मला एवढी अप्रतिम लागली की मी त्यानंतर बऱ्याच वेळा fansachi bhaji बनवली. तुम्हीही कधी fansachi bhaji खाल्ली आहे का आणि खाल्ली असेल तर ती कोणत्या पद्धतीने बनवतात तेही नक्की कमेंट करून सांगा. इथे बघू शकता असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाठीमागची जी हिरवी साल आहे ती साल आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण असे छोटे छोटे पीस करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेही करू शकता, तुमच्या आवडीनुसार पीस करून घ्यायचे आहेत. असे जसे आपण आलू चिरतो तसे पीस करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने फणस चिरला की लगेच जसा बटाटा आपला काळा पडतो तसाच फणसही काळा पडतो. एका पातेल्यामध्ये सगळे काप काढून घेतले आहेत. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये घालायचे आहेत. कुकरमध्येही थोडंसं पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. त्यानंतर कुकरचं झाकण लावून फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. फणस जर का जास्त कोवळा असेल तर शिजण्यासाठी अजिबात बिलकुलही जास्त वेळ लागत नाही. जास्तही असं आपल्याला गीर असं शिजवून घ्यायचं नाही आहे, नॉर्मल आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ते बघू शकता मी फणस शिजवून घेतलेला आहे.
बस या पद्धतीने फक्त मॅश झाला पाहिजे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. मध्ये सरसोचं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे आपले जे काप आहेत शिजवलेले ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित एक 4 ते 5 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. शिजवलेल्या फणसाचे काप कढईमध्ये तेलात सोडतानाची क्लिप माझ्याकडून थोडीशी मिस झाली, त्याच्यासाठी सॉरी. अजिबात तेलात वगैरे सोडताना हे काप तेल वगैरे अजिबात उडत नाही. हा फक्त त्या कापामधलं पाणी पूर्णपणे निथळायला असावं. त्यानंतरून हे काप तेलामध्ये सोडायचे. 4 ते 5 मिनटं तेलामध्ये शिजवलेले फणसाचे काप व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सगळे काप फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये सरसोचं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घालून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे वापरले आहेत. त्यानंतर 2 चमचे जिरा पावडर, 2 चमचे धना पावडर आणि 2 चमचे चिकन मसाला घातलेला आहे. सगळा मसाला घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतरून घरगुती साठवणुकीचा मसाला 1 चमचा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा सगळे मसाले 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी मुद्दाम तेलामध्ये घातलेलं आहे जेणेकरून आपल्या फणसाच्या भाजीला व्यवस्थित पूर्णपणे मीठ लागल्या जाईल. त्यानंतर मीठ घातल्यानंतरही पुन्हा परतून घ्यायचं आहे अर्धा मिनटं. आणि त्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे 1 चमचा. सुरुवातीला घालायची पण माझ्याकडून ती विसरली म्हणून मी आता शेवटला घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतरून आपण जे तळलेले फणसाचे गर होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित अशा आपल्याला भाजी एकसारखी हलवून घ्यायची आहे. हलवताना काय करायचं, फक्त आपण जे काही उलातनं चमचा काय वापरणार आहोत त्याने व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची आहे भाजी. याने काय होतं, आपला जो मसाला आहे तो पूर्ण भाजीला व्यवस्थित लागला जातो. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मॅश करून घ्यायचे आहे. फणसाचे गर घातल्यानंतरही आपल्याला मसाल्यांमध्ये 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली fansachi bhaji तयार आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींमध्ये नक्की शेअर करा आणि भाजी कशी झाली होती तेही कमेंट करून.